नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज आपली आता ही रक्तीचंदनाची जी गाडी लोडिंग चालू आहे त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहे. आता ही जी रोपं आहेत ते कोणत्या गावासाठी, किती रोपं, प्लॅनिंग काय आहे, बुकिंग कधी केलं होतं, याचबद्दल सर्व आपण डिटेल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आता बघू शकतोय थोडक्यात आपले हे थप्पी मास्टर सुनील भाऊ थप्पी लावत आहेत. आता ही जी रोपं आहेत ती अडीचशे रोपं भरायची आहेत. तेरा तेरा म्हणजे दहा किलोची बॅग आहे. रोपाची उंची म्हटलं तर सहा फुटाच्या वरची रोपं आहेत. आता जास्त वेळ न घालवता या ऑर्डरबद्दल आपण बोलणार आहोत. आता ही जी रोपं आहेत ते लांजा रत्नागिरीसाठी लोडिंग करत आहोत. इंदवटी म्हणून गाव आहे, तिथं श्री जाधव साहेब असतील किंवा सौ सानिका मॅडम असतील यांनी चार महिन्यापूर्वी येऊन आपल्या नर्सरीमध्ये बुकिंग केलं होतं फेब्रुवारीमध्ये. आणि त्यानंतर त्यांनी खड्डे हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, खताचं जे नियोजन आहे ते आपल्या सांगण्याप्रमाणे केलेलं आहे. आणि आज आता आपण त्यांची ही गाडी लोडिंग करत आहोत. आता त्यांनी दहा बाय आठवर अडीचशे खड्डे घेतलेले आहेत. डोंगर उताराची जमीन आहे आणि त्यामध्ये त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे. आता यामध्ये आपण त्यांना रक्तीचंदन दिलेलं आहे. त्याचबरोबर आपण त्यांना सर्व खत पाणी जे काही नियोजन आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट कंटिन्यू आपला असतो. आता बघू शकतो एक पन्नास साठ झाडं झालेली आहेत. आता ही अडीचशे झाडं टोटल याच्यात भरायची आहेत. आता रक्तीचंदन म्हटलं तर पंधरा वर्षा मिनिमम ह्याला लागतात. पंधरा वर्षानंतर कधी आपण याला कटिंग करू शकतो आहे. तीन साडेतीन फूट गोलाई झाली की त्यानंतर याला मार्केट चांगलं मिळते. आता रक्तीचंदन आणि सफेद चंदन म्हटलं तर सफेद चंदनाला जशी होस्टची गरज आहे तशी रक्तीचंदनाला होस्टची गरज नाही. त्यामुळे आपण हे एक एक मार्गी लावून आपण ते पंधरा वर्षानंतर कटिंग करू शकतो आहे. सफेद चंदन म्हटलं तर होस्ट त्याला लावावं लागतं आहे, याला होस्टची गरज नाही. आता कमी पाण्यामध्ये येणारं आणि कमी मेंटेनन्समध्ये असणारं हे पीक आहे वनशेतीमधलं. आता आपल्याकडं वनशेतीमध्ये इतर झाडंसुद्धा भरपूर आहेत. आता वनशेतीमध्ये आपल्याकडं सफेद चंदन असेल, रक्तीचंदन, मोहगणी, आगारवूड. आता बघू शकतोय आपले आता ही रक्तीचंदनाची रोपं आहेत. आता जवळजवळ पाच हजार रोपं आहेत आपल्याकडं तेरा बाय तेरा बॅगला, त्यातली आपण अडीचशे रोपंही भरणार आहोत. अशा पद्धतीनं शेतकरी बुकिंग करून ठेवत असतात उन्हाळ्यात आणि जूनमध्ये आपण त्यांना सिलेक्टेड माल जो ठेवलेला आहे. आता बघू शकतोय ही रोपं तर आहेतच, पण आपण मॅडमना जी रोपं दाखवली होती ती रोपं भरायची चालू आहेत, ते सुद्धा आपण बघणार आहोत.
बॅगा पुढे ठेवायच्या.
आता आपली जी नर्सरी आहे ती पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आपली. सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात. आता सीझन चालू आहे, पाऊस बघू शकतोय पडला आहे, धोधो पाऊस असतो आपल्याकडं, थोडासा आज उघडलेला आहे. आज दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी हे लोडिंग चालू आहे. सहा सात तारखेपासून पाऊस चालू झालेला आहे. आता बघू शकतो अशा आपल्या गाड्या लोडिंग असतात. आता ही गाडी जी आहे ती पण कोकणासाठी लोडिंग होऊन निघालेली आहे आणि ही लांजा म्हणजे दोन्ही या गाड्या कोकणासाठी लोडिंग चालू आहेत. आत्ता सध्या ह्या टायमिंगला आपल्या नर्सरीमध्ये एक आठ गाड्या लोडिंग चालू आहेत. दररोज वीस ते पंचवीस गाडी लोडिंग होत असत्या. रोपं खात्रीशीर देत असल्यामुळं शेतकऱ्यांची पहिली पसंती आपल्या नर्सरीला असते आणि सर्व प्रकारची झाडं मिळतात. पंधराशेहून अधिक व्हरायटी आहे. रोपं व्यवस्थित सिलेक्ट करून भरली जातात. आता ते आपण बघणार आहोत. सागर भाऊ एक मिनटं.
नाही घेता यातला ते म्हणतोय.
आता बघू शकतो आपण ही जे जुना स्टॉक आहे तो आपण भरतोय. सिलेक्टेड रोपं भरलेली आहेत, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. बघू शकतो आपण हे अशा पद्धतीनं काम चालू असते आपलं. आता हे अशी सिलेक्टेड रोपं घेत आहोत, खराब रोपं बाजूला काढलेली आहेत. एक दोन मिनिट. हे अशी रोपं काढायचं काम चालू आहे, बघू शकतोय. हे अशा पद्धतीनं काम चालू आहे. आता बघू शकतोय शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता बघू शकतोय आमच्या ह्या गाडीचे चार सात टेम्पोचे चालक मालक संभाजी अण्णा इथं आहेत. संभाजी अण्णा नमस्कार. आता हे गाडी घेऊन जाणार आहेत. हे आता आमच्या अशी रेग्युलरच्या गाडीवाले आहेत मेंबर सगळे, स्वतः चालक मालक. जवळजवळ वीस गाड्या आहेत आपल्याकडं, आपल्या भागातल्या सगळे शक्यतो चालक मालकच आहेत, आडीनडीला ड्रायव्हर असतात, त्यामुळं आम्हाला खात्रीशीर रोपं
अरे सलाम माणसाचं नाही.
देता येतात, काय अडचण येत नाही. सागर भाऊ या या की हाय ना, कुठं निघाल्या गाडी, कुठं निघवे? ओके या लवकर. बघू शकतोय अशा पद्धतीनं आता त्यांची सुप्रो गाडी आहे, ते पण चालक मालक आहेत, सागर कुंभार म्हणून आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपलं काम चालतंय, त्यामुळं शेतकऱ्यांनी एक वेळ आपल्या नर्सरीला व्हिजिट नक्की द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. रोपं बुकिंग केल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये रोपं घरपोच येतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वहाँ पर के बाद गली में।